माटिए के चूल्हवा पे छठी मैया ठेकुआ दिहली पका।
माटी के चूल्हा पर छठी मैया ठेकुआ दिहनी पकाए।
नेबू नारियरवा से छठी मैया दौरा लिहली सजाए।
नेबू नारियरवा से छठी मैया दौरा लिहानी सजाए।
बांस के बहंगिया हो छठी मैया सैया लिहले जा। बांस के बहंगिया हो छठी मैया सैया लिहले जा। कि सब दुख हरिहा सूरज तिवैया जल में ठाड़।
छठ के बरतिया से होई आशा।
माजी नगरसेवक जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक संजय वर्धमाने, सोनू मिश्रा आणि अभिषेक राय यांच्या माध्यमातून दिघा ईश्वर नगरमधील मन्नूभाई मैदानात प्रभागातील उत्तर भारतीय नागरिकांसाठी सलग अकराव्या वर्षी छट पूजा महापर्व निमित्त भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते. त्यामध्ये उत्तर भारतीय नागरिकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना नवी मुंबई जिल्हा शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, बहादूर बिष्ट, राम आशिष यादव, सुरेश भिलारे, गगनदीप कोहली, हरजीत सिंग कोहली यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ आणि आयोजकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या छटपूजेच्या सोहळ्याप्रसंगी महिला वर्गासाठी हळदी कुंकू समारंभासोबतच लकी ड्रॉच्या माध्यमातून एक कूलर, आकर्षक पैठणी आणि इतर बक्षिसे देण्यात आले. माजी नगरसेवक जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून उत्तर भारतीय नागरिकांसाठी आयोजित केलेल्या छटपूजा महापर्वानिमित्त नागरिकांच्या मनोरंजनासाठी मा शारदा जागरण अँड ग्रुप पार्टीच्या वतीने देवीची गाणी तसेच विविध गीते सादर करण्यात आली, ज्याचा आनंद महिला वर्गाने बहुसंख्येने घेत जगदीश गवते आणि शुभांगी गवते यांच्या कार्याचे कौतुक केले.
पूजा हम लोग के लिए बहुत श्रद्धा पूर्वक से करते हैं. हम लोग के लिए एक बोलिए तो बहुत भारी पर्व मनाया जाता है उत्तर भारतीय बिहारियों के लिए। बाकी इधर हम लोग के प्रशासन महाराष्ट्र को दिया है, तो हम लोग आज चालीस साल से मना रहे हैं महाराष्ट्र में, कैसा भी हंस के रो के गा के, बहुत बहुत कठिन में भी निकाले हैं आदमी सब में, कोरोना टाइम में चाहे कैसे भी। बाकी गौते साहब हम लोग को हर साल के लिए कहीं न कहीं व्यवस्था करके हम लोग को पूजा के लिए निमंत्रण दिए, उनको लिए आभारी है। हम लोग को पूजा करने को निमंत्रण कहीं पर भी कहीं एडजस्ट करके हम लोग को कोरोना काल में भी हम लोग को दिए, ये लोग को बहुत बहुत आभारी है हम लोग।
छठी मैया की जय, श्री राम।
उत्तर भारत की जय।
गौते साहब जी से अनुरोध करता हूँ कि बहुत अच्छा हुआ है यहाँ पे प्रोग्राम जो हुआ है आज बहुत अच्छा हुआ है। ऐसा ही हर साल के बाद आप लोग कीजिए।
याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं.
आज आम्ही ईश्वरनगरमध्ये छठ पूजेच्या निमित्ताने भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यापूर्वी काल संध्याकाळी आणि आज सकाळी ईश्वरनगरमध्ये मन्नूभाई मैदान असेल, स्वामी विवेकानंद रोड असेल, पटनी मैदान असेल, दिघा तलाव असेल, या ठिकाणी सर्वत्र ठिकाणी आम्ही छठ पूजेच्या प्रार्थनेसाठी आणि जे महिला भगिनी छठी मैयाचा उपवास पकडतात त्यांची व्यवस्था तिथे केली होती. आणि याकरता माझे सहकारी प्रवीणजी मिश्रा साहेब, संजयजी वर्धमाने साहेब, इथे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी यांचं मोठं यासाठी योगदान मिळालं. खरं म्हटलं तर ह्या ईश्वरनगर किंवा दिघा विभागामध्ये जवळपास पन्नास टक्के उत्तर भारतीय बांधव राहतात आणि हे सगळेजण आम्हाला नेहमीच साथ देत आलेत. त्यांच्या एक आम्ही सगळेजण बरोबरीने खांद्याला खांदा लावून एकत्र नेहमी सर्व कार्यक्रम साजरा करतो. मग महाराष्ट्रामध्ये गणपती साजरा होतो, गणपती गणेश उत्सव साजरा होतो, नवरात्र उत्सव साजरा होतो, अनेक सण साजरे होतात. मग आम्ही ठरवलं की बाबा छठ पूजा पण आपल्याकडे साजरी झाली पाहिजे. जे उत्तर भारतीय बांधव आहे त्यांच्यासाठी सुद्धा एका कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे, म्हणून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली. त्या सर्वांचं मी नाव घेत नाही कारण सगळ्यांची संख्या मोठी आहे. सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो. या ईश्वरनगरच्या संपूर्ण जनतेचा मी आभार मानतो की त्यांनी आज कार्यक्रमाला मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने उपस्थितीला दाखवली आणि नेहमीच आमच्यावर त्यांनी विश्वास दाखवला आणि यापुढेही ही जनता माझ्यावर विश्वास दाखवेल ही मला खात्री आहे.
आज ईश्वरनगर में भव्य सांस्कृतिक कार्यक्रम और लकी ड्रॉ कूपन का आयोजन किया गया था. इस कार्यक्रम के मेन कर्ता धर्ता और सूत्रधार जगदीश भाई गौते व शुभांगी ताई गौते, संजय वर्धमान जी, इन लोगों ने मेरा बहुत ही साथ दिया. इस कार्यक्रम को मैंने सफल बना पाया. मेरे साथ देने के लिए संतलाल विश्वकर्मा जी, गणेश विश्वकर्मा जी, अभिषेक राय जी, प्रेम शर्मा जी, जयदीप शर्मा जी, करण कमलाकर जी और बहुत सारे लोग हैं जिनका मैं नाम नहीं ले रहा हूँ.
सारे अ, मेरे मित्र परिवार, मेरे परिवार के लोग, आज ग्यारह साल छठ पूजा का हम लोगों ने अ, एक तरह से समझिए कंप्लीट किया और उत्तर भारतीय लोग ईश्वर नगर में जो हमें साथ, विकास और एक उन्नति का जो आज उन्होंने संदेश दिया है, इतने मोटे संख्या में आकर के, मैं सभी ईश्वर ईश्वर नगर के सभी अ, रहवासियों को, उत्तर भारतीयों को या अन्य प्रदेश के लोगों को भी मैं बहुत बहुत आभार मानता हूँ, धन्यवाद भी बोलता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उत्तर प्रदेश.
जग सारो. बोले साचे दरबार की. यहाँ पीछे. सीधा सीधा हाथ खड़ा करके हमरा संगे गाए कि मैया मला होरिया दुआर हो के चाली हो हलीना, कि मैया मला होरिया दुआर हो के चाली हो हलीना.
शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रणय भयंकर दिगिरा शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रणय भयंकर दिगिरा ओम परमेश्वरा परा ओम निखिलेश्वरा हरा ओम जीवेश्वरेश्वरा कनरोरा ओम मंत्रेश्वरा स्वरा ओम यंत्रेश्वरा.